स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर दर गुरुवारी आपण आपल्या स्वामी महाराजांची सेवा आपल्या घरामध्ये करत असतो. आपण एक स्वामी सेवेकरी आणि स्वामी भक्त आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दर गुरुवारी आपण एक मंत्र, अतिशय प्रभावशाली मंत्र आहे आणि ह्या मंत्राचं पठण तुम्ही दर गुरुवारी आपल्या घरामध्ये तुम्हाला करायचं आहे. तर ह्या मंत्राचं पठण केल्यानंतर काय होईल बघा, आपल्या आयुष्यामध्ये जी पण अडचण असते, जी पण समस्या असते किंवा आपण हाती घेतलेल्या कामामध्ये आपल्याला यश येत नाही, तर त्यासाठी आपल्याला हा मंत्र आपल्या घरामध्ये पठण करायचा आहे. आणि जो पण भक्त अगदी श्रद्धेनं आणि मनापासून हा मंत्राचं पठण आपल्या घरामध्ये दर गुरुवारी केलं तर त्या भक्ताच्या आयुष्यातील ज्या पण समस्या, ज्या पण अडचणी असतील त्यातून त्यांना नक्कीच मार्ग सापडेल. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत आणि स्वामी सेवेकरी म्हटल्यानंतर आपल्याला दररोज जरी आपल्या स्वामी महाराजांची सेवा करणं शक्य होत नसलं तर आपण आवडता दिवस म्हणजेच गुरुवारी आपण आपल्या स्वामी महाराजांची सेवा ही वेळात वेळ काढून करत असतो. आणि तुम्हाला माहीत आहे की आपण एक स्वामी भक्त आहोत. आपण आपल्या स्वामींच्या मार्गातले जे पण सेवा, जे पण उपाय आपल्या घरामध्ये करतो त्याचा अनुभव, त्या सेवेचं फळ आपल्याला स्वामी महाराज नक्कीच देत असतात. तर आपण स्वामी भक्त आपल्या स्वामी महाराजांची सेवा, उपाय हे नक्कीच आपल्या घरामध्ये करत असतो. तर आता बघा, दररोज आपल्याला सेवा करणे शक्य होत नाही, पण आपण गुरुवारी स्वामींची सेवा ही वेळात वेळ काढून करत असतो. तर हा मंत्रसुद्धा आपल्याला दर गुरुवारी आपल्या घरामध्ये म्हणायचं, म्हणजे ह्या मंत्राची एक माळ आपल्या घरामध्ये अतिशय श्रद्धेनं आणि विश्वासानं, म्हणजे मनामध्ये श्रद्धा ठेवायची आणि स्वामींवर अतूट विश्वास ठेवायचा. आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा मंत्र घरामध्ये, म्हणजे ह्या मंत्राची एक माळ जप तुम्हाला घरामध्ये करायचा आहे. तर बघा, आपण स्वामी भक्त म्हटल्यानंतर काय करतो, गुरुवार म्हटल्यानंतर आपला आवडता दिवस. आपण गुरुवारी किती जरी आपल्याला घाई गडबडीत जरी असले तरी सुद्धा त्या दिवशी आपण थोडा तरी वेळ आपल्या स्वामींसाठी नक्कीच काढतो. तर त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, गुरुवारी तुम्ही जर जॉब करत असाल किंवा घरातले जर तुम्हाला खूप कामे असतील तर तुम्ही त्या दिवशी थोडं लवकर उठायचं आणि हा मंत्र तुम्हाला दर गुरुवारी आपल्या घरामध्ये पठण करायचा आहे. तर गुरुवारी आपण सकाळी जेव्हा लवकर उठणार त्यानंतर तुम्हाला महिला किंवा स्त्री असेल किंवा पुरुष किंवा कोणती पण व्यक्ती जो स्वामींवर अतूट विश्वास आहे, ज्या व्यक्तीचा स्वामींवर विश्वास आहे, स्वामींची सेवा ती व्यक्ती अगदी मनापासून श्रद्धेनं करते, त्या व्यक्तीनं आपल्या घरामध्ये ही सेवा नक्कीच करू शकते. स्वामींसाठी सर्व स्वामी सेवेकरी हे सेम असतात. कधीसुद्धा कोणती मोठी सेवा किंवा छोटी सेवा असं काही नसतं. जी पण सेवा एखादा स्वामी भक्त अगदी मनापासून आणि श्रद्धेनं करतो तेव्हा ती सेवा स्वामींपर्यंत नक्कीच पोचते. आपण जेव्हा आपल्या स्वामींची सेवा करतो तेव्हा स्वामी महाराज त्या सेवेचं फळ आज ना उद्या आपल्याला ते नक्कीच देत असतात. आणि स्वामींसाठी सर्व स्वामी सेवेकरी हे समान असतात. त्यांच्यासाठी कधी असं नाही की ज्या स्वामी भक्तांना अतिशय जास्त प्रमाणात सेवा केली तर हा स्वामी सेवेकरी स्वामींसाठी आवडता होईल आणि जो स्वामी भक्त कमी प्रमाणात स्वामींची सेवा करतो आणि तो स्वामी भक्त स्वामींसाठी ना आवडता होईल असं काही नाही. तुम्ही स्वामींची सेवा किती करता ह्यापेक्षा तुम्ही स्वामींची सेवा कशी करता ह्याला सुद्धा खूप महत्त्व आहे.
यासाठी ज्या पण स्वामी भक्तांना गुरुवारी वेळ मिळतो, गुरुवारी ते वेळात वेळ काढून आपल्या स्वामींची सेवा करतात, तर त्यांनी आपल्या घरामध्ये हा मंत्र नक्कीच एक माळ जप करा. तुमच्या आयुष्यातील जी पण अडचण, जी पण समस्या असेल ना, ती स्वामी महाराज नक्कीच दूर करतील आणि तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश नक्कीच देतील. आपल्या आयुष्यातील अडचणी, समस्या, संकट हे एक आपल्या आयुष्याचा भाग असतो. पण जेव्हा आपण स्वामींची सेवा, स्वामींचा उपाय, स्वामींचं जे पण असेल ते सर्व व्यवस्थित करतो, म्हणजे स्वामींचे ग्रंथ पठण करतो, स्वामींचे पोथी वाचन करतो, ह्या सर्व सेवा आपण स्वामींच्या करतो, त्यामुळे ह्या ज्या अडचणी असतात, ह्या ज्या समस्या असतात, ह्यातून आपल्याला स्वामी स्वतःहून मार्ग दाखवतात. यासाठी स्वामी भक्तांनी सेवा कधीही चुकवायची नाहीत. तुम्हाला दररोज नाही ना वेळ भेटत, तुम्ही दर गुरुवार म्हणजे आपल्या स्वामींचा जो गुरुवार असतो त्या दिवशी तर तुम्हाला वेळात वेळ काढून प्रत्येक स्वामी भक्तांना सेवा ही नक्कीच आपल्या घरामध्ये करायची आहे. आणि तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघा, मी स्वामी महाराजांविषयी व्हिडिओसुद्धा टाकत असते आणि स्वामींचे सेवा मार्गातले सेवा उपाय हे सुद्धा तुम्हाला सांगत असते. तर हे सेवा उपाय हे अतिशय प्रभावशाली आहेत आणि जी पण व्यक्ती अगदी श्रद्धेने आणि मनापासून विश्वास ठेवून करते ना, त्या व्यक्तीला ह्या सेवेचा फळ हे नक्कीच मिळतं. आणि तुम्ही स्वतःहून अनुभव घेऊन नक्कीच बघा, कारण स्वामी भक्त जेव्हा स्वामींची सेवा उपासना करते तेव्हा त्याचं फळ स्वामी महाराज स्वतःहून त्याला देत असतात. तर आता मी तुम्हाला सांगते की सेवा कोणते, की जे दर गुरुवारी आपल्याला ही छोटीशी सेवा आपल्या घरामध्ये न चुकता आपल्याला करायची आहे. तर बघा, गुरुवारी तुम्ही सकाळी थोडं लवकर उठायचं, त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची. तुम्हाला सर्वांना माहीत आहे की, आणि मी ह्याच्या आधी व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की तुमच्या घरात जर स्वामींची मूर्ती असेल, तुम्हाला दररोज स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालणं शक्य होत नाही, तर गुरुवारी स्वामी भक्तांनी न चुकता स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक हा घालायचाच आहे. तुम्हाला पंचामृताचा अभिषेक स्वामींच्या मूर्तीवर घालायचा आहे. आणि त्यानंतर जर तुमच्या घरात जर मूर्ती नसेल ना, तर तुम्ही एखादा फोटो म्हणजे मूर्ती नसेल आणि जर तुमच्या देवघरामध्ये स्वामींचा जर फोटो आहे तर तो फोटो स्वच्छ पाण्याने पुसून घ्या. स्वामींना ही नात तर अतिशय प्रिय आहे आणि हे तुम्हाला मी वारंवार व्हिडिओमध्ये सांगत असते की स्वामी महाराजांना ही नात तर प्रिय आहे, कारण आपल्या स्वामी भक्तांना, आपल्या स्वामी महाराजांना ज्या वस्तू प्रिय आहे ते सांगणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यांना माहिती असणं खूप गरजेचं आहे. यासाठी प्रत्येक स्वामी भक्तांना आपल्या घरामध्ये ही नात तर हे अतिशय आणूनच ठेवा आणि हे आपल्या स्वामी महाराजांना नक्कीच अर्पण करा. स्वामींना ही नात तर खूप आवडतं. तर त्यानंतर सांगते, स्वामींना अभिषेक केल्यानंतर स्वामींची व्यवस्थित पूजा करा, सर्व देवांना अभिषेक करून घ्या, देवांची देवघरामध्ये पूजन करा, दिवा धूप आरती सर्व लावून घ्या. तुमच्या घरामध्ये एखादं जर फळ असेल तर फळाचा नैवेद्य दाखवा किंवा तुमच्या घरात गोड शिरा जे पण काही बनवलं असेल गोडामध्ये त्याचा नैवेद्य दाखवला तरी चालेल, किंवा तुम्ही साधा दूध साखरेचा नैवेद्य स्वामींना दाखवला तरी सुद्धा चालेल. पण एक लक्षात ठेवा, स्वामींना तुम्ही गुरुवारी तरी निदान जेवणाचा नैवेद्य नक्कीच अर्पण करा. ज्या स्वामी भक्तांना दररोज काही प्रॉब्लेममुळे स्वामींना नैवेद्य अर्पण करणं जमत नाही, भाजी भाकरी जी पण असेल ते स्वामींना अर्पण करणं जमत नाही, त्यांनी दररोज जरी स्वामींना दूध साखराचा किंवा एखाद्या फळाचा जरी नैवेद्य तुम्ही अगदी मनापासून किंवा एखादा शिरा बनवून जरी दररोज तुम्ही नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालू शकतो. पण गुरुवारी तरी स्वामींच्या वारा दिवशी तरी स्वामींना तुम्ही नक्कीच जे तुमच्या घरामध्ये भाजी भाकरी पोळी चपाती बनवता त्याचा नैवेद्य नक्कीच अर्पण करा. मग तो तुम्ही सकाळी अर्पण करा किंवा संध्याकाळी अर्पण करा, दोन्ही टाईमला आपल्याला स्वामींना नैवेद्य हा दाखवायचाच आहे. तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करू शकता.
तर त्यानंतर तुम्हाला सांगते, तुम्ही सकाळी नैवेद्य दाखवू शकता, संध्याकाळी नैवेद्य, दोन्ही वेळेला दाखवला तर सर्वात चांगलीच गोष्ट आहे. पण जर नाही शक्य झालं तर तुम्ही दूध साखराचा सकाळी नैवेद्य दाखवला आणि दुपारनंतर जरी जेवणाच दाखवला तरीसुद्धा चालू शकतो आणि संध्याकाळी जेवणाच दाखवला तरीसुद्धा चालू शकतो. तर त्यानंतर आपल्याला सकाळी आपल्या स्वामी महाराजांची देवपूजा सर्व झाल्यानंतर स्वामींचा अगदी मनापासून एक माळ जप करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे आणि त्यानंतर तुमचं काही पण काम असेल ऑफिसचं किंवा घरातलं ते काम तुम्ही करू शकता. पण तुम्हाला सांगते की दररोज आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय पठण करणं शक्य होत नाही. 11 माळी जर जप करणं कितीही प्रयत्न केलं तरीसुद्धा शक्य होत नाही. ह्या सेवा दररोज झाल्याच पाहिजे. आपण एक स्वामी भक्त आहोत आणि आपल्या स्वामींसाठी ह्या सेवा दररोज आपण करणं घरामध्ये खूप आणि खूप गरजेचं आहे, कारण सेवेचं फळ हे स्वामी आपल्याला नक्कीच असतो. पण काही वेळेला आपण खूप प्रयत्न करतो, खूप म्हणजे खूप प्रयत्न करतो, पण त्यातून आपल्याला दररोज सेवा करणं शक्यच होत नाही. तर स्वामी भक्तांनी गुरुवारी तरी ह्या सेवा नक्कीच आपल्या घरामध्ये करा. हे बघा, स्वामी चरित्र सारामृत ह्या 21 अध्यायांमध्ये खूप प्रचंड अशी ताकद आहे. तर तुम्हाला 1 ते किंवा 1.5 तास सकाळी काढा, संध्याकाळी काढा, दुपारी काढा, एका बैठकीमध्ये तुम्हाला 1 ते 21 अध्यायांचं पूर्ण स्वामी चरित्र सारामृताचं पूर्ण पोथी तुम्हाला एका दिवसात वाचन पठण करायचं आहे. जर तुम्हाला ते पण शक्य होत नसलं तर तुम्ही 11 माळी जप करा, त्या दिवशी तारक मंत्राचं पठण करा आणि स्वामी चरित्र सारामृतातील एक अध्याय जरी अगदी श्रद्धेने मनापासून जरी पठण केला, दर गुरुवारी एक एक अध्याय जरी पठण केले तरी सुद्धा चालू शकतील. पण ज्यांना खरंच शक्य होतं त्यांनी स्वामी चरित्र सारामृताच्या पूर्ण पोथीचा एक पाठ तरी गुरुवारी तुम्ही नक्कीच करा. सेवा केल्याने सेवा कधीही वाया जात नाही. सेवेचं फळ हे स्वामी आपल्याला प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी आणि जेव्हा आपल्याला गरज असते, जेव्हा आपल्यावर संकट येते त्यावेळेला ते नक्कीच देत असतात. तर ज्यांना दररोज सेवा करणं शक्य होत नाही त्यांनी दर गुरुवारी अशा पद्धतीने सुद्धा सेवा करू शकता. तर आता दर गुरुवारी आपल्याला मंत्र कोणता पठण करायचा की ज्यामुळं आपल्या आयुष्यातले प्रॉब्लेम नाहीसे होतील. नाहीसे म्हणजे पाकच नाहीसे होतील का? तसं नाही. तुम्ही कष्ट करत राहायचं, तुम्ही प्रत्येक वेळेला तुमचं जे पण काम असेल ते प्रामाणिकपणे करत राहायचं, तुम्ही कष्ट करत राहावा, स्वामी तुम्हाला नक्कीच साथ देतील. फक्त मी मंत्र हा जो सांगणार आहे यामुळे तुमच्या अडचणी, तुमच्यावर जे प्रॉब्लेम असेल ह्यातून स्वामी तुम्हाला मार्ग तर दाखवतच राहतील. तर तुम्हाला सांगते की मंत्र खूप प्रभावशाली मंत्र आहे. फक्त श्रद्धेनं आणि अगदी विश्वासानं मंत्र घरामध्ये पठण करा. तुम्ही सकाळी करू शकता, वेळ असेल किंवा संध्याकाळी केला तरीसुद्धा चालते. दिवे लावण्याच्या वेळेला, तिन्हीसांच्या वेळेला सुद्धा तुम्ही हा मंत्र पठण करू शकता. तर हा मंत्र तुम्हाला दर गुरुवारी न चुकता म्हणायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. तर ह्या मंत्राची तुम्हाला एक माळ करायची. तर मंत्र सांगते, ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः हा मंत्र आहे. हा मंत्र अगदी श्रद्धेनं तुम्ही दर गुरुवारी तुमच्या घरामध्ये पठण करा. एक माळ तुम्हाला करायची, तुम्हाला अनुभव तुम्हाला नक्की म्हणजे नक्कीच येईल बघा. कारण स्वामींची सेवा ही खूप महत्त्वाची सेवा आहे आणि तुम्हाला प्रत्येक स्वामी सेवेकराला माहीत आहे, स्वामींची जी पण सेवा उपाय असतं त्यामध्ये खूप अनुभव असे नक्कीच येतात. फक्त ही सेवा तुम्हाला दर गुरुवारी करायची आहे, दररोज नाही करायची, तर दर गुरुवारी करायचं आहे. आणि दर गुरुवारी तुम्हाला एक माळ करण्यासाठी वेळसुद्धा एक 10 ते 20 मिनिटं लागू शकतो. तर नक्की श्रद्धेने आणि मनापासून करा. तुमच्या आयुष्यात जी पण अडचण, जी पण समस्या असेल यातून स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच बाहेर काढतील. पासून पठण करतो आपल्या घरामध्ये त्या भक्ताच्या आयुष्यातील अडचणी, समस्या, संकटे हे स्वतःहून स्वामी महाराज सोडवतात, म्हणजे स्वतःहून त्या व्यक्तीला मदत करतात. आणि तुम्हाला एक सांगते की तुमच्यावर किती जरी अडचणी, समस्या, संकटे जरी आली तरीसुद्धा स्वामींवर तुम्ही अखंड विश्वास ठेवा. तुमचा विश्वास कमी होऊन देऊ नका, कारण आपल्यावर जेव्हा अडचणी, संकटे, समस्या येतात त्यावेळेला आपल्याला जवळची व्यक्तीसुद्धा मदत करत नाही आणि आपली कोणती जरी व्यक्ती असली तीसुद्धा आपल्याला मदत करत नाही ह्या वेळेला. तर मदत कोण करतं तर ते करतात ते फक्त स्वामीच असतात. त्यासाठी स्वामींवरच विश्वास ठेवा आणि तुम्ही श्रद्धेनं हा मंत्र तुमच्या घरामध्ये अगदी दर गुरुवारी एक माळ नक्कीच पठण करा, तुम्हाला अनुभव नक्कीच येईल. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.